प्रेक्षकांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या सगळ्या मैत्रिणींना. तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये पूर्णाजी म्हणतात सगळ्या क्लेशाचं मूळ ही मुलगी आहे. आता या कल्पनाताई म्हणतात प्रत्येक वेळेला सायलीलाच का जबाबदार धरता तुम्ही सगळे? अश्विन म्हणतो तुम्ही सगळेजण का वहिनीबद्दल एवढा मोठा गैरसमज करून घेतायत, वहिनी अशी नाहीये. प्रिया म्हणते अश्विन तुला माहिती नाहीये ही सायली कशी आहे, मी हिला खूप वर्षापासून ओळखते, हिला ना दुसऱ्यांच्या आयुष्यात फक्त विषच पेरायचं असतं. मग लगेच महिपत म्हणतो पण मला एक कळत नाहीये, हिला माझ्याबद्दल अर्जुन सरांच्या मनात विष पेरून काय काय मिळणार आहे? नागराज म्हणतो शिखरे तुम्ही टेन्शन घेऊ नका, या पोरीवर पूर्णही विश्वास ठेवत नाही आणि प्रताप सुद्धा, पण हिला काय मिळतं काय की सगळ्यांना त्रास देऊन. पण आता अर्जुन खूप चिडतो आणि म्हणतो बस करा आता, सायलीने माझ्या मनात कुठलंही विष पेरलेलं नाहीये, विष पेरलंय या महिपत आणि या साक्षीने, आणि यांना चैतन्य आणि रविराजची साथ मिळतीये. आता लगेच रविराज म्हणतात आम्ही काही हे ऐकायला आलो नव्हतो इथे, प्रताप मला माझ्या भावासारखा आहे म्हणून मी त्याला सोडवायला आलो होतो, पण त्याचं मला चांगलंच फळ मिळतंय, चल तन्वी इथून, चला शिखरे निघूयात. आता रविराज लगेच तिथून निघून जात आहेत आणि मग सगळेजण मिळून सायलीला दोष देतात पुन्हा एकदा. लगेच प्रिया जाता जाता म्हणते सायली तू हे चांगलं नाही केलंस हं. महिपत म्हणतो पूर्णाई मी मैत्री निभवायसाठी इथं आलो होतो, पण मी इथं आल्यावर जर तुम्हाला त्रास झाला असेल ना तर मी तुमची माफी मागतो हां. लगेच पूर्णाईला खूप त्रास होतोय आणि अर्जुनला खूप राग येतोय. आता महिपत काय नाटकं करतोय प्रेक्षकांनो, लगेच म्हणतो येतो मी. आता हे सगळेजण गेल्यावर पुन्हा पूर्णाई सायलीवरती ओरडतात, झालं का तुझं समाधान, आमच्या घरात पुरती आग लावली की नाही तू? अर्जुन म्हणतो हे बघ पूर्णाजी, सायली उगी गप्प बसून ऐकते म्हणून तिला विनाकारण बोलू नकोस. कल्पनाताई म्हणतात तेच ना, प्रत्येक वेळेला सगळं खापर सायलीच्याच डोक्यावर फोडलं जातं. अर्जुन म्हणतो कारण इथे सायलीचं स्वच्छ मन कोणालाच दिसत नाही ना मम्मा. प्रतापराव म्हणतात अरे अर्जुन प्रेमात आंधळा झालायस तू, आंधळा, ही मुलगी सांगते म्हणून तू सगळ्यांना दुखावत चाललायस, उशीर होण्याच्या आधी सावर स्वतःला अर्जुन. आता कल्पनाताई म्हणतात अहो काय बोलताय हे सगळं. प्रतापराव म्हणतात खबरदार कल्पना, या मुलीची बाजू घेतली तर. सायलीला आता खूप रडायला येतंय. पूर्णाजी जाता जाता म्हणतात अर्जुन ज्या दिवशी तुला या पोरीचा खरा चेहरा दिसेल ना तो दिवस या घराचा सोन्याचा दिवस असेल. सायली रडायला लागते आणि मग अर्जुन म्हणतो कोणी काही जरी म्हटलं ना तरी माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे मिसेस सायली. सायली म्हणते तुमच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही, आज या महिपत साक्षीने आपलं घर तोडलंय सर, आता त्यांची गाठ माझ्याशी आहे. आणि प्रेक्षकांनो एवढं उत्तम दाखवलंय त्यांनी. आता सायली आणि अर्जुन एक होऊन लढणार आहेत या सगळ्या जणांशी. आता पुढे बघा ही साक्षी आणि प्रिया दोघी जणही चेअर्स करायला लागतात, म्हणजे आनंद व्यक्त करतायत. साक्षी म्हणत असते वा वा अण्णा क्या बात है, खूप दिवसानंतर काहीतरी असं एंटरटेनिंग पाहायला मिळालंय, मजा आली हं. आणि अण्णा म्हणतच होते म्हणजे तुम्हाला मी सिनेमा दाखवणार, तुम्हाला सिनेमा दाखवणार, आणि अण्णांनी तो दाखवलाच. जगात कोणी पाहिला नाही असा सिनेमा पाहिलाय आपण. आता लगेच प्रिया द्रोणाजीची ऍक्टिंग करून दाखवते तिला, ए मुली, या सगळ्या क्लेशाचं कारण तू आहेस तू. साक्षी म्हणते म्हातारी म्हणली ना असं? तेव्हा लगेच प्रिया म्हणते हो सेम म्हणली हा अशी. मग लगेच साक्षी म्हणते काय टॅलेंटेड आहेस यार प्रिया तू. आता इकडे सायली अर्जुन ठरवतायत मनाशी. सायली म्हणते त्या महिपत आणि साक्षीला वाटत असेल ते जाळं टाकतील आणि आपण फसू. त्यांनी आश्रम विकत घ्यायच्या वेळेला असंच केलं होतं आणि त्या जाळ्यात मधुभाऊ अडकून बसले. अर्जुन म्हणतोय आता त्यांनी बरोबर डॅडला टार्गेट केलंय. सायली म्हणते मधुभाऊ एकटे होते ना म्हणून अडकले, बाबा एकटे नाहीयेत, तुम्ही आहात त्यांच्याबरोबर. आणि तुम्ही मधुभाऊंची केस घेतली तेव्हाच महिपत आणि साक्षी ह्या बदल्यात होते, त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचता आलेलं नाहीये म्हणून त्यांनी चैतन्य सर आणि मग बाबा आणि असा मार्ग निवडलाय. अर्जुन म्हणतो या दोघांना त्यांनी स्वतःकडे वळवलंय आणि मुद्दाम अशी परिस्थिती निर्माण केली आहे की आपण दोघं एकटे निर्माण करू. आता सायली अर्जुन सगळ्या गोष्टींची पुनरावृत्ती करतात की कसा कसा सिक्वेन्स झाला आतापर्यंत. इकडे प्रिया म्हणत असते आपण ना या विजयाचा आनंद साजरा करूया, आपल्या वाट्याला जास्ती विजय येत नाही ना ग, म्हणजे तोंडावर पडायची सिच्युएशनच जरा जास्ती येते. साक्षी म्हणते जाऊ दे ग प्रिया, छोट्या मोठ्या अपयशांकडे लक्ष नसतं द्यायचं. या अपयशानंतर आलेलं हे जे घसघशीत यश आहे ना, हे मोठं यश महत्वाचं आहे, आपण सेलिब्रेट करूयात. बघितलं ना तू त्या अर्जुन सायलीची कशी हवा गेली ते. प्रिया म्हणते ए साक्षी, हे सगळं प्रकरण निस्तरता निस्तरता अर्जुनचं लक्ष आपल्या केसवरनं हटेल ना. अगं ते कोर्टन, त्या साक्षी, ती अर्जुनची उलट तपासणी, मला आता हे सगळं ना नकोय. आता लगेच ही साक्षी म्हणते अगं सोड ग डार्लिंग, अर्जुनला या सगळ्याकडे लक्ष द्यायला कुठे वेळ आहे, तो केसकडे थोडीच लक्ष देणार आहे. अण्णांनी या ट्रॅपमध्ये त्याला असं अडकवलंय ना, त्याला या केसच्या बाहेर पडताच येणार नाही आणि ती बिचारी सायली या सगळ्यात फरफटत राहणार. इकडे सायली म्हणत असते साक्षी आणि महिपतने खूप मोठी चूक केली आहे, आज त्यांनी माझ्या कुटुंबामध्ये फूट पाडायचा प्रयत्न केलाय, पण आज त्यांनी खूप मोठी चूक केली आहे, आता माझी सहनशक्ती संपली आहे, आतापर्यंत मी खूप काही ऐकून घेतलं, त्यांनी आता सुभेदारांसारख्या भल्या माणसांना त्रास दिलाय, स्वतःच्या स्वार्थासाठी बाबांना वेठीस धरलंय त्यांनी, आता मी गप्प राहणार नाही, आता त्यांना सगळ्या गुन्ह्यांचा हिशोब चुकता करावाच लागणार आहे. अर्जुन सायलीकडे बघतच राहतोय आता. इकडे साक्षी प्रियाला म्हणत असते एकटे पडले ग बिचारे, म्हणजे त्यांना असलेले सपोर्ट त्यांच्या घरातले सगळे काढून घेतलेत आपण. लगेच प्रिया म्हणते यावेळेला काय परफेक्ट डाव बसलाय नाही आपला, म्हणजे बघ ना अर्जुन आणि सायलीची फॅमिली त्यांनाच दोषी ठरवतीये आणि आपलं आपलं कौतुक करतीये चक्क. अगं साक्षी, मला ना माझे असे प्लॅन सक्सेसफुल व्हायची सवयच नाहीये ग. साक्षी म्हणते ए हॅलो, तुझा कसला प्लॅन, हा तुझा प्लॅन बिन नाहीये, अण्णाचा प्लॅन आहे हा, आणि तसंही माझ्या अण्णाचे प्लॅन फेल कधीच जात नाहीत, हा फार फार तर तू आमच्या टीमचा 11वा प्लेअर आहे. तेव्हा लगेच ही प्रिया म्हणते ए साक्षी, मी तुझी टीममध्ये आहे हां, 11वी तर 11वी, पण माझ्याशिवाय तुझी टीम कंप्लीट होणार नाही हे तू विसरू नकोस हां.
साक्षी म्हणते ओके बरं डार्लिंग, मी तू जे काही म्हणतेस ना ते सगळं मान्य आहे मला. आज ही साक्षी शिखरे ना खूप खुश आहे. आता त्या अर्जुनचा दी एंड जवळ आलाय. त्याने माझ्याशी आणि अण्णाशी दुश्मनी पत्करून खूप मोठी चूक केली आहे. पण प्रेक्षकांनो, इथेच हा महिपत आणि साक्षी चुकताय. आता खूप मोठ्या प्रकरणात हे अडकणार आहे आणि अर्जुन आणि सायली मिळून त्यांना अडकवणार आहे. सायली इकडे अर्जुनला म्हणत असते त्यांना जे जे वाटतंय ते ते होईल असंच त्यांना वाटतंय, पण आपण त्यांचा हा गैरसमज मोडीत काढायचा सर, आणि आपण दोघं जण एकत्र काम करू त्यासाठी. आता अर्जुन आणि सायली दोघंही शेकहँड करतायत. हो ठरलं, आपण दोघंही जण एकत्र मिळून काम करायचं. प्रिया म्हणत असते अर्जुन सायलीने आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी केल्या ना त्या प्रत्येक गोष्टीचा हिशोब त्यांना चुकता करावा लागणार आहे. आता ती सायली तर पूर्वीपासूनच छळते मला, पण अर्जुन अगं तो माझ्यासारख्या सुंदर मुलीकडे डुंकून सुद्धा बघत नाही गो. नाही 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 नाही, त्या अर्जुन सायलीचा मास तर उतरावाच लागेल. आता लगेच साक्षी म्हणते तथास्तु बाळा, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत, तू बघत राहा गं प्रिया. अर्जुन आणि सायलीवरती संकटाचा असा पाऊस पडेल ना की लपायचं कुठे ना हेच त्यांना कळणार नाही. बघशीलच ग तू. अर्जुन आपल्या पायाशी येईल आणि विनंती करेल आपल्याला, माफ करा माफ करा, मला या सगळ्यातून काढा. ती सायली ढसाढसा रडायला लागेल आणि म्हणेल प्लीज ह्या संकटातून आम्हाला सोडवा, मी तुमच्या पाया पडते, सोडवा मला. प्रिया म्हणते एकदा पुन्हा म्हण ना गं साक्षी, किती भारी वाटते हे सगळं ऐकायला. मग साक्षी तिला पुन्हा अशी ॲक्टिंग करून दाखवते, प्लीज या संकटातून मला सोडवा, असं सायली रडत राहील. आम्हाला माफ करा, तुम्हाला हवं तसंच सगळं होईल, असं सायली रडत राहील. पण आता अर्जुन आणि सायली इकडे ठरवतायत. अर्जुन आधी सायलीला म्हणतो आतापर्यंत महिपतचं आणि माझं युद्ध ह्या केसपर्यंत होतं, पण आता मात्र तो या घरात पोहोचलाय. आता साक्षीला जेलमध्ये बघितल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. आता आत्तापर्यंत ना प्रेक्षकांना <laughs> गंभीर प्रसंग चालू होता आणि अचानक सायलीला आठवतं, सर अहो ही सगळी सजावट तुम्ही कशासाठी केली होती? तुम्ही मला काहीतरी सांगत होतात ना, तुमच्यावर तुझ्याशी असं काहीतरी बोलत होतात ना तुम्ही? हां हां मी तुमच्या असं काहीतरी म्हणाला होतात ना तुम्ही. आता अर्जुनला प्रश्न पडलाय कसं सांगावं सायलीला. तो विचार करतो, अरे मी तुम्हाला जेव्हा जेव्हा सांगायचा प्रयत्न करतो मी तुमच्या प्रेमात आहे तेव्हा तेव्हा काहीतरी प्रॉब्लेम येतो, हे असं का होतं? आता लगेच सायली म्हणते सर सांगा ना काय झालं होतं. मग आता अर्जुन म्हणतो हां ते ना आपल्याला सेलिब्रेट करायचं होतं. सायली म्हणते मग मी तुमच्या काय म्हणत होतात तुम्ही? मग आता अर्जुन विचार करतो आणि म्हणतो हां मी तुमच्यामुळे शहाणा झालो. सायली म्हणते शहाणा झालो म्हणजे? आता अर्जुन म्हणतो ते मिसेस सायली मी चैतन्याच्या वागण्यामुळे मी अपसेट झालो होतो ना, खूप पेनमध्ये होतो, पण या सगळ्यातून तुम्ही मला बाहेर काढलं. तुम्ही मला समजवलं ना की प्रत्येक माणसाच्या आयुष्यात पेन असतं, पण ते शांत डोकं ठेवून सगळं सॉल्व्ह करायचं असतं.
आणि त्यासाठीच मला तुम्हाला thank you म्हणायचं होतं. सायली म्हणते चैतन्य सरांचं दुःख तुम्हाला महिपतमुळेच मिळालंय. मग आता अर्जुन म्हणतो हो, त्याचं एकच मूळ आहे, या महिपत साक्षीला आता जेलमध्ये पाठवायचं. पण प्रेक्षकांनो, त्यांनी आज खूप मोठा एपिसोड दाखवलाय. आता इकडे अण्णाने संतोष नावाच्या एका माणसाला बोलवलंय जो प्रतापरावांच्या कंपनीत काम करतो आणि अण्णा त्याला विचारपूस करत असतो, तो अर्जुन सुभेदार तिकडे आला का, त्याने चौकशी केली का. आणि आता हे सगळं लांबून चैतन्य बघतो आणि तो त्या माणसाला ओळखतो. तो विचार करतो, संतोष हा तर अन्नपूर्णा फार्मास्युटिकल्समध्ये काम करतो आणि हा काय करतो इथे. आता अण्णा त्याला म्हणत असतो, बरं झालं संतोषराव, तुम्ही चांगलं काम केलं. आणि तो संतोष त्यांना सांगतो की हो, अर्जुन आला होता, त्याने चौकशी केली वगैरे वगैरे, आम्ही काही कळू दिलं नाही. आता चैतन्य गडबडीतच खाली येतो आणि या साक्षीला टक्कर देतो. साक्षी म्हणते, अरे अरे कुठे चाललायस चैतन्य एवढ्या गडबडीमध्ये? चैतन्य साक्षीलाच विचारतो, अगं साक्षी, हा प्रताप काकांच्या कंपनीत काम करणारा माणूस आहे संतोष, तो अण्णांना का आलाय भेटायला? आता साक्षी गडबडून जाते आणि ती म्हणते, अरे तो ना ॲक्च्युली, अरे अण्णांनी ना असं ठरवलंय की प्रताप काकांना ज्यांनी कोणी अडकवलंय ना त्या सगळ्याला म्हणजे अण्णा शोधून काढणारे तो माणूस कोण आहे, म्हणून कदाचित त्यांनी त्या माणसाला इथे बोलवलं असेल. हा म्हणजे त्यांच्या ट्रकमध्ये ड्रग्स वगैरे कुठून आले हे सगळं अण्णा शोधून काढणार आहे. अरे चैतन्य, अण्णांच्या ना डोळ्याला डोळा नाहीये रे, ते रात्रभर झोपले नव्हते. त्यांनी ठरवलंय प्रताप सरांवरचा आळ खोडून काढायचा. आता चैतन्याच्या मनात शंका आली आहे प्रेक्षकांनो. साक्षी म्हणते, अरे चैतन्य, तुला असं काही वाटतंय का अण्णांचं आणि त्या माणसाचं काही कनेक्शन आहे? चैतन्य म्हणतो, नाही ग नाही, तसं काही नाही. पण प्रेक्षकांनो, तुम्हाला मी आजपासूनच सांगते, म्हणजे एक अंदाज वर्तवते की हे सगळं ना चैतन्यच ओपन करणार आहे, कारण त्याला हे सत्य सगळ्यात आधी कळणार आहे. आता इथे ना प्रेक्षकांनो, सायलीने बोर्डवरती आत्तापर्यंत मधुभाऊच्या केसमध्ये काय काय झालं ते प्रतापरावांना अडकवेपर्यंत सगळे मुद्दे बोर्डवर लिहिलेले असतात आणि ते एक एक मुद्दे ती अर्जुनला वाचून दाखवत असते. अर्जुन म्हणतो, तुम्ही हे सगळं आता कशासाठी लिहिलंय? सायली म्हणते, कारण सर मला असं वाटतंय आश्रमाची केस आणि ड्रगची केस यामध्ये साम्य आहे, म्हणजे बघा ना, म्हणूनच साक्षी आणि महिपत आपल्याला अडकवायचा प्रयत्न करताय दोन्हीकडे. सर आपण जर सतत हे मुद्दे वाचत राहिलो ना तर एखादा मुद्दा आपला निसटून गेलाय हे आपल्या लक्षात येईल ना. अर्जुन म्हणतो, तुम्ही बरोबर बोलताय मिसेस सायली, मी जेव्हा साक्षीच्या विरोधात पुरावे गोळा करायला लागलो ना तेव्हाच त्यांनी चैतन्याला टार्गेट केलंय. सायली म्हणते, आपण माथेरानला गेलो होतो म्हणून तिने चैतन्याला इथे अडकवून घेतलं. अर्जुन म्हणतो, नेक्स्ट स्टेप म्हणून त्यांनी डॅडला टार्गेट केलं आणि डॅडच्या ट्रकमध्ये ड्रग वगैरे प्लॅन केलं आणि त्याला डॅडला सोडवून पुन्हा आपल्यावरच उपकार केले. सायली म्हणते, सर ह्यातून महिपत आणि साक्षीने हे केलंय, बाबांचा आणि तुमचा विश्वास एकमेकांवर आहे तो तोडलाय आणि केसवरनं तुमचं लक्ष हटावं ह्यासाठी प्रयत्न करतायत ते. पण सर तुम्ही काहीही झालं ना तरी या केसवरनं लक्ष हटू देऊ नका आणि या दोघांना धडा शिकवा. अर्जुन म्हणतो, या दोन्ही केसमध्ये कोणकोणत्या गोष्टी इंटरकनेक्ट आहे ना त्या मी शोधून काढतो. सायली म्हणते, सर आता तुम्हाला एका नाही दोन केसमध्ये या दोघांचे मुखवटे फाडायचे आहेत. अर्जुन म्हणतो, हो ते तर आहेच, या दोन्ही केसमधून कुठल्या केसबद्दल जर ठोस पुरावे सापडले ना तर ते दोन्ही केससाठी उपयोगी ठरणार आहे. सायली म्हणते, मला विश्वास आहे सर, असले पुरावे आपल्याला नक्की मिळणार आहे. आता अर्जुन म्हणतोय, या महिपत शिखरेचे आणि साक्षीचे जेलच्या बाहेर खूप कमी दिवस उरलेत. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू आज पूर्ण केला आहे. पण आता पुढे आपण बघणार आहोत प्रेक्षकांनो, सायली आणि अर्जुनला खरंच खूप संकटाचा सामना करावा लागणार आहे. कारण आता हा अर्जुन जातोय प्रतापरावांकडे केस म्हणजे वकीलपत्रावर सही करायसाठी, तर प्रतापराव नकार देतात. ते म्हणतात मी माझी केस तुला देणारच नाहीये. हे ऐकून अर्जुनला धक्का बसलाय आणि पूर्णाजी जेवायची ताटली फेकून देतात आणि सायलीने बनवलेल्या अन्नावर मी बहिष्कार करते, म्हणजे ह्या मुलीच्या हातचं अन्न मी खाणार नाहीये कल्पना. म्हणजे पूर्णाजीने सायलीच्या विरोधात असहकार आंदोलन पुकारलंय प्रेक्षकांनो. <laughs> कसा होता आजचा रिव्ह्यू मला नक्की कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका हो. धन्यवाद.